जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग एकशे अठ्ठावन्न. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. बऱ्याचशा जुन्या गो आठवणी असतात, काही गोड असतात, काही आंबट असतात, काही तिखट असतात, परंतु त्या असतात आठवणी. आणि खरोखरच त्याच्यामधून जायचं म्हटल्यानंतर जसं आगीतून पायी चालल्यासारखं आणि त्या आगीतून बाहेर निघाल्यानंतर मग आपण होरपळलो किती आणि राहिलो किती व्यवस्थित हे त्यावर अवलंबून असतं. कारण उन्हाचा चटका बसला की माणूस सावलीची आस धरतो, सावली कुठे भेटेल याचा विचार करतो. त्याचप्रमाणे या जीवनाची रहर गाडगी फार विचित्र असते. काही क्षणात काही काय होईल, काय क्षणात काय होईल हे काही सांगता येत नाही. त्याचप्रमाणे या मनुष्य जातीचं मनुष्याला सर्व यातना सहन करावे लागतात, प्रत्येक यातना सहन करावे लागतात. एकमेकावर कुरघुडी कर कुरघुडी करणे हे मानवजातीचं एक काहीतरी गणित ठरलेलं असतं. कोण काय करेल हे सांगता येत नाही. माझा पे बऱ्याच दिवसाची गोष्ट आहे. माझे पेरलेस त्यावेळेस युवा पॉलिसी चालायची, त्याच्यामध्ये मी एक खातं उघडलं होतं, पॉलिसी उघडली होती. दरमहा तीनशे रुपयाप्रमाणे मी त्यावेळेस पॉलिसी उघडली होती. ब्याण्णवमध्ये ती पॉलिसी उभारली आणि मग बरेच दिवस एक दोन वर्षे मी ती चालू ठेवली. जवळजवळ तीन चार वर्षे झाली असेल, परंतु ती डुबली गेली, ती बंद झाली. नाशिकचे साहेब होते आणि मी त्यावेळेस साई प्लाझा हॉटेलमध्ये काम करत होतो. त्या ठिकाणी त्या हॉटेलला स्टार इन मून ही अशी पहिले नाव दिलेले होते, परंतु ते डुबल्यामुळे पैसे भरायचेही बंद पडले होते. काय करावे ते काही समजत नव्हते. आणि त्यातच मी सिक्युरिटी शार्प सिक्युरिटी जॉईन केली होती आणि अचानक मैत्री बँकेचा भरणा भरण्यासाठी मला कोपरगावला जायचे होते. मी रिक्षामध्ये बसलेलो होतो आणि त्यातच एक तायडे साहेब म्हणून लक्ष्मीवाडीवरचे ते मला भेटले. ते शेती महामंडळामध्ये कामाला होते. त्यांनी मला ओळखले आणि सहजच ते मला म्हणाले, तुम्ही जाधव मुकादम यांची मुलगा आहात ना? मी हो म्हटलं. आणि म्हटलं तुम्ही कुठे चालले ते मी त्यांना विचारून घेतलं. त्यात विचारल्यानंतर ते मला म्हणाले, मी पेरलेसचे पैसे मिळवून देतो, फॉर्म भरून दिले की मी ते पैसे मिळवून देतो, मी ते काम करतो. मग मी लगेच त्यांना सांगितलं, माझाही पेरलेसमध्ये पैसे अडकलेले आहे, तुम्ही तेवढे पैसे मला मिळवून द्या. आणि खरोखरच मी दुसऱ्याच दिवशी सर्व कागदपत्रे घेऊन त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना ते कागदपत्रे देऊन टाकले. कागदपत्रे दिल्यानंतर त्यांनी अवघ्या दहा पंधरा दिवसामध्येच मला ते पैसे मिळवून दिले. सर्व पैसे माझे मिळाले होते. म्हणजेच कितीही कष्ट केलेले असतात, फक्त ते कष्टाचे चीज करण्यासाठी कष्ट फार सांभाळून करावं लागतात. आणि त्याचप्रमाणे माझेही झाले होते. मला ताबडतोब त्या तायडे साहेबांनी ते पैसे दिले. माझे प्रत्येक ठिकाणचे पैसे मला अशाच प्रकारे मिळत गेले होते. नंतर मी ते सहवास हॉटेलही तो ग्रुपही तो निघून गेला होता. ते तो सर्व ग्रुप बंद झाला होता. आणि त्या ठिकाणी मात्र मग दुसरे कोणीतरीच ते चालवायला घेतलं.